पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवी आशा, पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवी आशा. तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा लाभो एक नवी दिशा. नवी स्वप्ने, नवी क्षितिजे, सोबत माझ्या नव्या शुभेच्छा, सोबत माझ्या नव्या शुभेच्छा. या नवीन वर्षाचे पहिले पुष्प माझ्या आईस तसेच जगभरातील समस्त मातांना मी समर्पित करतो. माझ्या या धूळ आईच्या पायाची या कवितेमध्ये आईचे आपल्या जीवनातील महत्त्व सांगण्याचा छोटासा प्रयत्न. तर चला सुरू करूया. संस्कार बाजारात विकत मिळत नाही, संस्कार बाजारात विकत मिळत नाहीत, तिच्या विना मिळणं हे अशक्य आहे हो. हे अनमोल सामाजिक धन आहे, मोजता मोजता जीवन संपून जाईल हो. हाताचे तर मळ आहेत पैसे, हे तर येणार जाणार हो, पण आयुष्यात एकदाच भेटते सगळ्यांना आई हो. कोणालाही फेडता आलं नाही असं कर्ज आईच्या मायेची. स्वर्गाहून सुंदर मजला वाटते धूळ आईच्या पायाची, स्वर्गाहून सुंदर मजला वाटते धूळ आईच्या पायाची. आईसारखं या जगात कोणी नाही, आईसारखं या जगात कोणी नाही, उंच आईचं नाव हो. आईपेक्षा नाही मोठं कोणतंही तीर्थधाम हो. जो आईला रडवेल त्यास सुख कधी नाही लाभणार हो. जो आईची पूजा करतो सर्व सुख त्यास लाभते हो. सेवा करावी आईची असं बोलतात वाडवडील गावाची. स्वर्गाहून सुंदर मजला वाटते धूळ आईच्या पायाची, स्वर्गाहून सुंदर मजला वाटते धूळ आईच्या पायाची. संपूर्ण कविता पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. जर तुम्हाला माझी ही कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आम्ही तुमच्यासाठी अशाच कविता घेऊन येत राहू. तोपर्यंत पाहत राहा at rate journey of poems, म्हणजे प्रवास कवितांचा.